नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही जिल्हा न्यायालय लातूर यामध्ये सफाईगार या पदासाठी अर्ज भरला असेल तर आता याची यादी लावण्यात आलेली आहे. तर जे विद्यार्थी चालणी परीक्षेसाठी पात्र झालेली आहे ते संपूर्ण यादी या ठिकाणी आता जाहीर करण्यात आलेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. बघा मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय लातूरमध्ये एकूण 13 जागेसाठी भरती निघालेली होती. त्यापैकी 10 विद्यार्थ्याची निवड यादी लागणार होती आणि 3 विद्यार्थ्याची प्रतीक्षा यादी या ठिकाणी लागणार होती. तर आता जे विद्यार्थी चालणी परीक्षेसाठी पात्र झालेले आहे त्यांची संपूर्ण यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये जवळपास किती अर्ज आलेले असेल आणि किती विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय लातूर सफाईगार पदाची भरती प्रक्रिया 2024 साफल्य व साफसफाई परीक्षेसाठी बोलावण्यात आलेल्या उमेदवाराची यादी अल्पसूची. तर जे विद्यार्थी पात्र झालेले आहे साफल्य व साफसफाई चाचणीसाठी ते संपूर्ण यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही यादी पाहिल्यानंतर तुम्हाला एक धक्का असे बसेल की यांनी जे विद्यार्थी घेतलेले आहे हे लातूर या जिल्ह्याचे घेतलेले आहे. तुम्ही संपूर्ण यादी जर चेक केली तुम्हाला संपूर्ण विद्यार्थी लातूर असल्याचे दिसून येते. तर बघा या ठिकाणी अनुक्रमांक, बैठक क्रमांक, अर्जाची नोंदणी क्रमांक, अर्जदाराचे नाव आणि पत्ता. पत्ता बघा मित्रांनो, लातूर, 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 एक धाराशिवचा सापडलेला आपल्याला, नंतर लातूर, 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 उदगीर, लातूर, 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 लातूर. म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांनो यांनी लातूर या जिल्ह्याचे घेतलेले आहे. फक्त आपल्याला एक विद्यार्थी सध्या धाराशिव या जिल्ह्याचा सापडलेला आहे. ठीक आहे, तर यांनी असं का केलेलं आहे हे आपण काही सांगू शकत नाही, कारण यांनी कोणत्या कारणामुळे फक्त लातूरचे विद्यार्थी निवडलेले आहे, बाकीच्या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्याला या ठिकाणी संधी का दिली नाही ते आपण यावर सध्या काहीच सांगू शकत नाही. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण जर तुम्ही यादी चेक केली तुम्हाला संपूर्ण जवळपास सर्वच विद्यार्थी लातूरचे दिसेल. एकच आपल्याला फक्त धाराशिव या जिल्ह्याचा विद्यार्थी दिसलेला आहे. तर जवळपास 7000 अर्ज आलेले होते आणि 7000 अर्जाची छाननी करून या ठिकाणी 208 विद्यार्थी यांनी निवडलेले आहेत. ठीक आहे, 7000 अर्ज आलेले होते आणि जवळपास 208, फक्त 208 विद्यार्थी यांनी चाचणीसाठी निवडलेले आहे. जेव्हा जाहिरात आलेली होती मी तुम्हाला सांगितलेलं होतं तुम्ही अर्ज भरला म्हणून तुमची नियुक्ती या ठिकाणी होणार असं समजायचं नाही. फक्त तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरायचा आहे, नियुक्ती होणार नाही होणार हे नंतरचा विषय आहे. कारण न्यायालयाची जेव्हा केव्हा भरती येते हे कमीत कमी विद्यार्थी हे चाचणीसाठी निवडतात, म्हणून या ठिकाणी फक्त 208च विद्यार्थी यांनी निवडलेले आहे 7000 अर्जापैकी. मित्रांनो, हे तुम्हाला यादी व्यवस्थित चेक करावं लागेल. फक्त धाराशिव जिल्ह्याचा एक विद्यार्थी आपला दिसलेला आहे, बाकी जिल्ह्यात बाकी सर्व विद्यार्थी लातूरचे आहे. म्हणजे तुम्ही जर लातूर जिल्ह्यातले विद्यार्थी असाल तुम्ही या ठिकाणी आपली यादी चेक करू शकता, नाव चेक करू शकता. ठीक आहे, कारण बाकीच्या जिल्ह्याचे आपले नाव या ठिकाणी दिसलेच नाही. तर बघा, तुमचं जर नाव या यादीमध्ये असेल तर पुढील प्रोसिजर काय असणार आहे? यादीत जर नाव असेल तर या गोष्टीकडे लक्ष ठेवायचं. उमेदवारांना सूचित करण्यात येते की त्यांनी लातूर जिल्हा न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावरून प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यावे. त्यांनी प्रवेशपत्र दिलं आहे मित्रांनो, ते डाउनलोड करून घ्यावं लागेल तुम्हाला. सदरील प्रवेशपत्रावर दिनांक 15 ते 19 जुलै 2024पर्यंत, तर तुम्हाला 15 ते 19 जुलैपर्यंत कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी व कार्यालयीन वेळेमध्ये प्रबंधक जिल्हा न्यायालय लातूर यांच्याकडून स्वाक्षरित करून घ्यावे लागणार आहे. तर मित्रांनो, त्यांचे जे प्रवेशपत्र आहे ते तुम्हाला डाउनलोड करावं लागेल आणि त्यावर तुम्हाला सही घ्यावं लागेल, स्वाक्षरी घ्यावं लागेल. 15 ते 19 जुलैच्या दरम्यान तुम्ही हे काम करू शकता. व सदरील प्रवेशपत्र चापल्य साफसफाईच्या परीक्षेच्या वेळेस सादर करावे. जेव्हा तुम्ही चाचणी होणार आहे त्यावेळेस तुम्हाला ते प्रवेशपत्र सादर करावे लागणार आहे. ठीक आहे. प्रवेशपत्रावरील अनुक्रमांक 1 ते 5 हा भाग प्रबंधक जिल्हा न्यायालय लातूर यांच्याकडून भरून घ्यावा. तर मित्रांनो, 1 ते 5 जो भाग आहे हा तुम्हाला न्यायालयाकडून भरून घ्यावा लागेल. तर त्यांच्यासमोरच तुम्हाला प्रवेशपत्रावर फोटो चिटकवून फोटोवर तुम्हाला सही करावी लागेल. ठीक आहे, फोटोवर पण सही करावं लागेल आणि प्रवेशपत्रावर पण सही करावं लागेल. तर बघा मित्रांनो, हे प्रवेशपत्र आहे, या ठिकाणी तुम्हाला सही करावं लागेल. ठीक आहे, आणखी या ठिकाणी सही करावं लागेल. या ठिकाणी प्रबंधक जिल्हा न्यायालयाची सही करेल. तर हे प्रवेशपत्र आहे मित्रांनो, हे तुम्हाला डाउनलोड करावं लागेल आणि दिलेल्या तारखेपर्यंत तिथं हजर राहावं लागेल. तर तुमची जी चाचणी होणार आहे हे 23 जुलैला होणार आहे, सकाळी 9 वाजतापासून. परीक्षा केंद्र जिल्हा न्यायालय लातूरचा परिसर या ठिकाणी तुमची चापल्य चाचणी होणार आहे. ठीक आहे, सकाळी 9 वाजतापासून सुरू होणार आहे 23 जुलैला. आणि मित्रांनो, या ठिकाणी सूचना दिलेल्या आहे, हे व्यवस्थित वाचून घ्यायच्या. यामध्ये तुम्हाला परीक्षा केंद्रावर जाताना कोणकोणते डॉक्युमेंट सोबत न्यावं लागेल, काय काय करावं लागेल. तर मित्रांनो, ह्या ज्या सूचना ह्या महत्त्वाच्या, ह्या तुम्हाला वाचूनच जावं लागेल. ठीक आहे, पण जर संपूर्ण PDF लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. हे प्रवेशपत्र मित्रांनो तुम्हाला न्यायालयात जाऊन भरावं लागणार आहे 15 ते 19 जुलैच्या दरम्यान आणि 23 जुलैला तुमची या ठिकाणी परीक्षा घेतल्या जाणार आहे सकाळी 9 वाजतापासून. तर या ठिकाणी बरेच विद्यार्थी कमेंट करेल की सर यांनी फक्त लातूरचे विद्यार्थी का घेतले? तर मित्रांनो, याबाबत आपण पण काही सांगू शकत नाही. तर या ठिकाणी त्यांनी लातूरचे विद्यार्थी का घेतले आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.